Welcome to our channel. आज इथे बघा मी छान मुलांसाठी खाण्यासाठी मस्त असा खाऊ बनवला आहे. तर मुलांना सुट्टी असो किंवा शाळा असो, डब्यामध्ये काही ना काहीतरी खाऊ बनवून ठेवावाच लागतो. तर त्यासाठी इथे बघा मी वाटीने चार वाट्या मोजून ग गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे मी नॉर्मल टेम्परेचरवरचं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित मी या पिठाला चोळून चोळून घेणार आहे आणि जोपर्यंत असं पीठ हातामध्ये असं मूठ बांधल्या जात नाही तोपर्यंत छान याच्यामध्ये मोहन टाकून घ्यायचं आहे. तर मी जेवढं मोहन इथे दाखवलेलं आहे तेवढं पुरेसं आहे चार वाट्या पिठासाठी. तर थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे आणि छान खूप जास्त घट्टही नाही खूप जास्त पातळही नाही अशा पद्धतीने आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. तर इथे बघा मी थोडं थोडं पाणी टाकूनच ही पी ही कणिक भिजवून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी कशा पद्धतीचा खाऊ करतात किंवा तुमच्या मुलांना तिखट खाऊ आवडतो की गोड खाऊ आवडतो ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर हा जो खाऊ आहे हा तुम्ही छो छोट्या सुट्टीमध्ये सुद्धा डब्यामध्ये घालून मुलांना देऊ शकतात. तर इथे बघा मी पाच मिनिट ही कणिक भिजू दिली होती आणि पाच मिनिटाने ह्या दो कणकेचे दोन भाग करून घेतले. आणि बघा इथे आपल्याला लाटायचं नाही आहे, काहीही करायचं नाही, वळायचं नाही, काहीच नाही. तर अशी कणिक हातात घ्यायची आणि फक्त कात्रीने याचे असे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सगळ्या गोळ्याचे आपल्याला अशाच पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही पद्धत नसेल आवडत तर तुम्ही याचे आपण जे शेंगुळे करतो किंवा वळीव लाडू करतो त्याप्रमाणे छान असे लांब लांब वळून घ्यायचे आहेत आणि त्याचे छान असे शेंगोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी अशा पद्धतीने कात्रीने कापून घेतलेलं आहे. तर हे सर्व तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि तेल चांगल्या पद्धतीने तापलं की हे थोडे थोडे बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. तर टाकताना गॅस फुलच पाहिजे आणि छान हे सेट झाले की नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित एक पाच ते सात मिनटापर्यंत हे तळून निघतात छान आणि वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा पद्धतीचे हे होतात. तर खूप छान लागतात चवीला, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा थोड्या वेळानंतर कलर बदलायला लागला आणि अशा पद्धतीने कलर झाला की आपले हे जे गव्हाच्या पिठाचे हे जे आपण तुकडे केलेले आहेत किंवा वळीव लाडूसारखं केलेलं आहे तर ते छान आपलं तळून झालेलं आहे. आणि बघा सर्व मी पिठाचं हे तळून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने तयार झालं. इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. इतकं खुसखुशीत झालं आहे, आतमध्ये छान जाळी पडली आहे, मोहन व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे एकदम छान झालेले आहेत हे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा. आणि इथे बघा मी ह्या सर्व याला गूळ लावून घेणार आहे. तर आपण इथे जवळजवळ तीन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये बघा फक्त एकच चमचा तेल टाकलेलं आहे, सॉरी एकच चमचा मी पाणी टाकलेलं आहे आणि इथे सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथे थोडीशी बडीसोपसुद्धा बारीक कुटून टाकून घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने फक्त आपल्याला इथे गूळ वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे करायचा नाही आहे आपल्याला. तर हा सर्व गूळ वितळल्यानंतर हे सर्व जे आहे मी ते गुळामध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित या गुळामध्ये हे सर्व कालवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान पद्धतीने कालवून घेतल्यानंतर ह्या सर्व याला व्यवस्थित कोटिंग होतं या गुळाचं आणि खूप व्यवस्थित कोटिंग झाल्यानंतर हे पाच मिनटं आपल्याला असंच कढईमध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा किती छान असं शायनिंग आलेली आहे आणि मस्त चमकत आहेत हे. आणि पाच मिनिटांनी बघा हे गूळ एकदम असा घट्ट झालेला आहे आणि आळून आलेला आहे. आणि हे नंतर हळूहळू चमच्याच्या साहाय्याने असं मोकळं करून घ्यायचं आणि हे थंड झाल्यानंतर एकदम गूळ असा कोरडा कोरडा होऊन जातो, बिलकुल हाताला चिकटत वगैरे नाही. आणि छान पद्धतीने हे जसं आपण बाजारामध्ये बघा शेव लाडू किंवा गोडी शेव वगैरे करतो त्याप्रमाणे हे तयार होतं. फक्त इथे आपण गूळ लावलेला आहे आणि एकदम छान लागतं हे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने रेसिपी करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा इथे हे गुळाचं कोटिंग झालेले सुद्धा मी बघा तुम्हाला दाखवते. एक नुसतं एकाच हाताने आपण मोडलं तरी छान मोडलं जाते, इतकं छान खुसखुशीत असं झालेलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी असा खाऊ करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर.